नमस्कार मित्रमंडळींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार आणि सकाळचे वाजले दुपारचे वाजले 12:15. तर बघा आज मावशी आमच्या उशिरा आलेल्या आहेत. आज मावशीबाई सुट्टी घेणार होते, त्यांना काम होतं पण आलेत. त्यांचं काम 5 वाजता आहे म्हणून त्या आलेल्या आहेत. आणि सासूबाई काल रात्रीच घरी आलेले आहेत. तर मग आता मी जरा रसिकाकडे जरा एक चक्कर मारून येते. तर म्हणलं हे साडी पिको फॉलला टाकायची आहे. तर रसिकाच्या बिल्डिंगमध्येच आहे एक जण करणारी. तर म्हणलं चला एक चक्कर मारून यावं. चला विरांशकडे चक्कर मारते एक. सासूबाईंचं चाललं डाराडूर, नाश्ता करून झोपलेले आहेत.
आता उठल्यावर देते काय.
हा, उठल्यानंतर जेवायला वाढा. मी येतेच. आणि आज आहे बघा प्रदोष, शनी प्रदोष आहे आज. तर माझा आहे उपवास, प्रदोषचा उपवास आहे आज. शनी प्रदोष फार महत्त्वाचा असतो. शनी प्रदोषला सगळे दोष दूर होतात म्हणतात. प्रदोषचे महत्त्व खूप आहे. हे बघा आता लिफ्ट यायची आहे, आली लिफ्ट. लिफ्ट लवकरच येत नाही, स्टॉप घेत येते. कारण का आता काय होतं, ह्या झाडू पोछा करणाऱ्या बायका असतात, ते प्रत्येक मजल्यावर थांबून थांबून झाडून पुसून घेतात. हे बघा हा सगळा पोर्च झाडून पुसून घेत असतात. आता लिफ्ट अजून वरती चालली आहे, अजून काही लिफ्ट यायच ना. हे काय त्या बायकाच लिफ्ट धरून ठेवतात आणि झाडू पुसून पुसून घेतात. चला आता नाही तर पुन्हा विरांश झोपायचे टायमिंग होईल. आज घरी आहेत का नाही ते बघायला पाहिजे पहिल्यांदा. चला आली रसिकाच्या बिल्डिंगमध्ये आहे रसिका घरी. <laughs> हां एकच नाही, अजून 12:15 झालेत. हो विरांशकडे आले बघा. विरांश कसा आगावपणा करतो बघा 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 बघा. विरांश कसा आहे, स्कूलला जाऊन आलेला आहे. हाय कर सगळ्यांना सोना, हाय कर मनो, मनो हाय कर. हां ए विरांश, ए विरांश हाय कर ना बाबू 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 बाबू. हे बघ
ओली असेल ती एखादी. गाडीने झोपून घेते.
न्यू मोबाईल आहे की तुझा? न्यू आहे का? हो का? मी मला दे ना थोडंसं. ऐक ना, मला देऊ नको, आबांना कॉल कर त्याच्यावरनं. हां आबांना कॉल कर ना. हां ए मनू,
माझा तू तुला
<laughs> बुके तुला
तिकडं पण ते आत्याला पण मारलं ह्याच्याने, कशाने फेकून.
हो का? ए तिकडे लग्न आहे ना आता, लग्न. हे बघा आता दुपारचे वाजले 4:30 आणि आमचं चहा पाणी झालेलं आहे. तर बघा मला आवरायचं आहे तर कपाट, कपडे, इतके कपडे नुसते कपाटात ओसंडून राहतात, ते सगळे कपडे आवरायचे. बायकांचे कामं काही दिवसभर संपत नाहीत बघा. आणि इतकी कामं असतात, इतकी कामं असतात. मी ना सकाळपासून <clears throat> आज म्हणते की आज कपाट आवरायचे, कपाट आवरायचे, पण आता इतका कंटाळा केला, कंटाळा केला, म्हटलं शेवटी आता आवरावं तर लागणारच आहे. आज आहे शनिवार, तर म्हटलं आज वेळ मिळतो, पुन्हा सोमवारपासून जे माझं रुटीन चालू होतं मग ते वेळ मिळणार नाही. तर म्हटलं चला आज आहे शनिवार, पुन्हा उद्या रविवार असतो, रविवार तर अशी कामं होत नाहीत. त्याच्यामुळे मी आता कपाट काढले आवरायला. दाखवते बघा कसे कपडे सगळे काढलेले आहेत बाहेर. म्हणलं एकदा कपाट आवरलं ना की बघा सगळं कसं कपाटातला झालेलं आहे. तर आवरतेच आम्ही, <clears throat> माझं एक एक काम होऊन जाईल. आहे वेळ तर आज काय रसिका विराजला, रसिका आहे, विनायक आहे विराजला सांभाळायला, त्याच्यामुळे फक्त मी एक चक्करच मारून आले. का बोलतोय, इतका बोलतोय विराज, भयंकर बडबड करतो. <clears throat> आणि कपाटावरून ह्यांना सरप्राईज देते. हे म्हणतील आल्यानंतर दाखवते त्यांना आवडत, कारण का हे नेहमी म्हणतात की नुसतं कपाटात नुसतं तुझं इतके कपडे, इतके कपडे आहेत की आवरत नाही, आवरत नाही. पण वेळच नसतो आवरायला. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी नक्की आवरत असते. तर चला तर आवरून घेते कपाट. गुड इव्हनिंग फ्रेंड्स. चला आता संध्याकाळचे वाजलेले 6 आणि मी सगळं कपाट आवरेपर्यंत बघा ही वेळ झालेली आहे. सगळे कपडे कपाट सगळं जिथल्या तिथं. आणि आता मी देवापुढे लावते दिवा. तेच झाली. काय होतं शनिवार रविवारच आपल्याला मला वेळ मिळतो एक्स्ट्रा कामं करायचा. तर आज केली एक्स्ट्रा कामं, जास्तीची कामं. पुन्हा उद्या रविवार असतं, रविवारी मिस्टरांना सुट्टी असते, घरी असतात ते, पुन्हा अशी कामं काढली तर मग ते चिडचिड करतात. त्यापेक्षा म्हटलं चला आता आपल्याला आहे वेळ आज, तर आपण करून घेऊया. त्याच्यामुळे मी आज सगळं कपाट बिपाट आवरलं, कपाट आवरलं, कपडे. नाहीतर ते काय होतं रोजच्या या गडबडी धावपळीच्या ह्याच्यामध्ये मला वेळ मिळत नाही. चला आता असो, संध्याकाळचं बघायचं आता स्वयंपाक.
हे बघा, ओसंडून वाहणारं कपाट बऱ्यापैकी बऱ्यापैकी झालेलं आहे व्यवस्थित लावून. हे पहा, इथे पण बऱ्यापैकी आपल्या मनाने व्यवस्थित वाटतं. चला आता असू द्या, आज थोडं म्हणजे आवरलं आहे, समाधान वाटतं. पुन्हा जैसे ते होणार आहे माहीत असतं आपल्याला. पण चला तर मग आता स्वयंपाकाची तयारी करते. स्वयंपाक काय करायचं, भाजी आणायची. भाज्या आज मला एकदम भाज्या आठवड्याच्या, मला वाटतं आठवडा झाला असेल भाजी आणून. तर चला तर आणती भाजी आता. आज बघा माझा सगळा दिवस ना कपाट आवरणं, हे आवरणं, म्हणजे एक्स्ट्रा कामं करण्यातच गेलेली आहेत, गेलेला दिवस आजचा. तर असं तेवढी म्हणजे आवरावर तर झालेली आहे मनावर घेतल्यामुळे. आता हे येतीलच थोड्या वेळात, त्यांना दाखवते कसं आवरलं आहे. हे बघा, हे आले आत्ता दमून कामावरनं. रात्रीचे वाजलेले आहेत 7:15. आणि आता ह्यांना आश्चर्याचा धक्का बसेल कपाट बघून की आज बायकोनी मनावर घेतलेलं आहे. <laughs> की बायकोनी आज मनावरच घेतलेलं आहे कपाट आवरायचं. <laughs> आवरलं ना?
सगळे फेकले काय कपडे?
<laughs> नाही, इथे गाठोडा आहे ना द्यायचं, जे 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 द्यायचे ते काढले. हे बघा इथं हे बघा,
एक महिन्याला एवढं गाठोडं निघतं.
इकडचं पण बघा ना, व्यवस्थित आहे बऱ्यापैकी. चला, त्यातले तरी साड्या मी काढल्या नाही. तर बघा आज ह्यांना ना जरा समाधान वाटलं की बायकोनी आपल्या काहीतरी एक्स्ट्रा कामं केली. चला तर मी स्वयंपाक करते आहे. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.